डर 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 काळीचा आवाज विचारे, ठण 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 ठणकावून बोलतो विचारे. धग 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 धगती आग विचारे, फड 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 फडकणारा राग विचारे. आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, राजन विचारे, आधार जनतेचा.
आमचा पूर्ण पाठिंबा राजन विचारे साहेबांना असणार. आमचं एकमेव दैवत म्हणजे आमचं आता विचारे साहेब. आम्हाला त्यांना भरघोस मतांनी निवडून आणायचं आहे, ही आमची पूर्ण सर्व लोकांची इच्छा आहे. आज अख्खी ती बालकुम बालकुम रहिवासी आहेत, त्यांची सर्व इच्छा आहे का सर्व राजन विचारेच्या पाठीशी उभे आहेत खंबीरपणे. त्यांचे पण आगरे बिगरे किती आले ते घेत जाऊ येऊन जातील, पण विचारे साहेब हे विचारे साहेबच आमचे.
तुटल्या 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 शिवधनुष्याची पेटवा मशाल रे, शिवसेनेचा मर्दगडी काढेल हा जाळ रे. आनंद दिघेंचा शिष्य तो ठाकरेंचा मावळा, गद्दारांचा काढणार मशालीने कोथळा. AWAAZ JANTECHA, आवाज ठाण्याचा, राजन विचारे, आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, राजन विचारे.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो, माझे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असतात. गेली गोळी की गेली, परत शोधत नाही कुठे पडली.
हो, प्रगतीचा ध्यास त्याचा, विकासाचा कास त्याचा, जनतेच्या अडचणीत मदतीचा हात त्याचा. मानले दैवत बाळासाहेब ठाकरे, भ्रष्टाचाऱ्यांना त्याचाच धाक रे, दिसे खऱ्या नेत्याची त्याच्यात झाक रे. जय भवानी जय शिवाजी करू सुरुवात रे, लढू एक साथ रे, लढू एक साथ रे, लढू एक साथ रे. डर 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 काळीचा आवाज विचारे, ठण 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 ठणकावून बोलतो विचारे.